नीरा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी, तर लोकमान्य टिळक यांना पुण्यतिथीनिमित्त करण्यात आले अभिवादन. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील नीरा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना देखील त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या कार्यक्रमामध्ये आशिया खंडातील पहिल्या ग्रामपंचायत सदस्य ठरलेल्या शहाऐंशी वर्षीय बबई केरबा बनसोडे यांना सुनील पाटोळे यांच्या स्मरणार्थ साहित्यरत्न समाजसेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बबई केरबा बनसोडे यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीस साली झाला होता. त्यानंतर त्यांनी सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं होतं. बारामती तालुक्यातील निंबूत येथील ग्रामपंचायत ही पहिली महिला सरपंच व महिला सदस्य असणारी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. यावेळी बबई बनसोडे या देखील ग्रामपंचायत सदस्य होत्या. ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांनी अत्यंत चांगले काम केले. त्यांनी चळवळीमध्ये मोठं काम केलं. समाजामध्ये शिक्षण देण्यासाठी त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांनी आतापर्यंत शेकडो पुस्तकांचं वाचन केलं आहे. त्याचबरोबर साहित्यामध्ये त्यांचे मोठे योगदान आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याचा गौरव हा साहित्यरत्न समाजसेवा पुरस्कार देऊन करण्यात आला. यावेळी निरेच्या सरपंच तेजश्री काकडे, उपसरपंच राजेश काकडे, ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समतेचा विचार सांगणाऱ्या सर्व समतावादी विचार महापुरुषांच्या, मातांच्या, संतांच्या क्रांतिकारी विचाराला त्रिवार अभिवादन करून आज एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संपन्न होते. ती जयंती संपन्न करीत असताना निरेमध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती आमचे परममित्र निरेतले सर्वांचेच मार्गदर्शन सहकारी सुनीलांना पाटोळे यांनी दोन हजार अकरा साली अण्णाभाऊ साठेंची जयंती त्यांच्या घरापासून सुरुवात केली. घरामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा फोटो सा पूजन करून आमच्यासारखे जवळचे चार पाच मित्र बोलवायचे आणि प्रतिमा पूजन करून जयंतीला सुरुवात केली. त्या जयंतीची सुरुवात कालांतराने हळूहळू हळूहळू म्हणजे त्यात परिवर्तन होत गेलं. त्याच्यानंतर एक एक कार्यकर्ता त्यांच्याबरोबर जोडत गेला आणि भव्य असं अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचं स्वरूप या नीरा शहरामध्ये लाभलं आणि आता भरीव प्रमाणामध्ये जयंती संपन्न होत आहे. जयंती संपन्न करत असताना त्यांनी अनेक विचारांनी जयंती, अनेक पैलूंनी जयंती साजरी करायची ठरवली. त्यांनी असं ठरवलं की जयंती साजरी करत असताना समाजात समाजसेवा करणाऱ्या असे अनेक लोक आहेत, आपण त्यांना पुरस्कार देऊन ही जयंती संपन्न आहे. मग त्याच्यामध्ये आम्ही ती पुरस्काराचं नियोजन केलं आणि गेले पाच वर्षापासून पुरस्कार जयंती असं आम्ही जयंती संपन्न करीत आहोत. पण गेले पाच महिन्यापूर्वी आमच्या स्वर्गीय सुनील अण्णा पाटोळेंचं आकस्मिक निधन झालं. त्या निधनाने हा कार्यक्रम किंवा या जयंतीच्या सगळ्या उठाव उत्सवाचं खीळ पडल्यासारखी वाटली. परंतु त्या सगळ्या स्मृतीला आणि जयंतीला उजाळा देण्यासाठी त्यांचे आमचे जवळचे सगळे त्यांचे मित्र, त्याच्यामध्ये कांताभाऊ रागपरसे असेल, अजित जैन असेल, त्याच्यानंतर शिवभाऊ वळकुंदे असेल, अण्णासाहेब धोत्रे असेल, स्वतः मी, या सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की आपण त्यांच्या नावाने एक स्मृती म्हणून या सगळ्या गोष्टीला उजाळा देण्यासाठी त्यांच्या नावाने एक पुरस्कार जाहीर करूया आणि तो पुरस्कार एक ऑगस्टला त्यांच्या स्मरणार्थ आपण देऊ करूया. म्हणून त्या कार्यक्रमाचं मी नियोजन केलं. खरं तर हा पुरस्कार देताना अगदी कमी कालावधी एक आठ दिवसामध्ये आम्हाला तो निश्चय झाला आणि समाजसेवेचं नाव नीरा आणि नीरा परिषद निवडायची ही जबाबदारी आम्ही एक दोन तीन माणसांवरती दिली की आम्हाला असा पुरस्कार द्या, असा मान व्यक्ती द्या की जेणेकरून आम्हाला ते पुरस्कार पात्र आम्ही वर्ष पहिलंच ठरवतोय, यानंतर तर भेटतीलच, एक वर्षाचा कालावधी आहे. पण मग त्याच्या असं नियोजन करत असताना आमचे सगळे परममित्र, त्याच्यामध्ये टी के जगताप साहेब असतील किंवा अनेक आमच्या मित्रांनी असा दोन दिवसामध्ये सर्व केला आणि आम्हाला लिंबूत गावच्या आमच्या मातोश्री बबई केरबा बनसोडे यांचं नाव त्यांनी पुढे केलं. तर त्यांचा आम्ही इतिहास तपासाचं काम केलं. खरं तर पुरस्कार देताना ज्या व्यक्तीला दिल्याच्या नंतर ती मोठी जबाबदारी पण आमची असती की तुम्ही काय करता. समाजामध्ये अनेक व्यक्ती असतात, पत्रकार असतात, त्या पुरस्काराचं त्या स्वरूप बघितलं जातं. मग त्या संदर्भामध्ये हे नाव आमच्याकडे आल्याच्या नंतर आम्ही आईंना भेटलो. थोडक्यात आजच्या पुरस्काराचं या ठिकाणी मी त्यांचं थोडक्यामध्ये परिचय पत्र करून घेतो. ते आहेत आयुष्यमती बबई केरबा बनसोडे, वय वर्ष त्यांची जन्मतारीख आहे सोळा जून एकोणीसशे एकोणचाळीस, शिक्षण सातवी पास आहे त्यांचं. माहेरचं त्यासाठी त्यांचं माहेरचं नाव आहे अनुसया नामदेव जगताप, राहणार कांबळेश्वर, तालुका बारामती हे त्यांचं माहेर आहे. हा सगळा शिक्षणाचा वसा त्यांच्या चुलत्यांकडून आलाय. बबन नामदेव जगताप त्यांच्याकडून हा त्यांच्या ह्या शिक्षणाचा वसा किंवा वाचन आणि शिक्षण काय असतं त्यांच्याकडून ते मार्गदर्शन केलं. खरं तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी असल्याने एकोणीसशे एकोणीसशे साठ साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सूर्यपुत्र यशवंतराव भैयासाहेब हे त्यांच्या त्या ठिकाणी घरी आलेले आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात विशेष सांगायचं म्हणजे की ज्या वेळेस महिला आरक्षण नसताना पण लिंबूत गावच्या पहिल्या महिला ग्रामपंचायत सरपंच त्या कमलाताई बाबूलाल काकडे होत्या आणि त्या ठिकाणी असणारे ते ग्रामपंचायतचे तेरा महिलांचं त्या ठिकाणी मंडळ होतं, तेरा महिला कारभार चालवत होत्या. पहिल्या भारतातल्या आशियातल्या पहिल्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून या ठिकाणी त्यांनी काम पाहिलेलं आहे. आणि त्यासाठी या सगळ्या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यावेळेची शिक्षण सातवी असताना आतापर्यंत त्यांनी कमीत कमी अडीचशे पुस्तकं वाचून काढलेली, अडीचशे. परवा दिवशी त्यांच्या सगळ्या त्या अभ्यासिका आणि चळवळीचा आम्ही अभ्यास घेत असताना सगळ्याच जेवढे जेवढे मोठे ग्रंथ असतील, पुस्तकं असतील, ते सगळं काल आम्ही ज्यावेळेस त्यांची मुलाखत घ्यायला गेलो तर त्यांच्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ती जातनिहाय, म्हणजे बाबासाहेबांनी या देशामध्ये असणारं आरक्षण ज्या पद्धतीने ज्या वाचनाने केले ते पुस्तक त्यांच्या हातामध्ये होतं. त्यानंतर असे अनेक मार्गदर्शन चळवळीमध्ये आम्हाला ज्या ज्या वेळेस गरज वाटेल त्यावेळेस त्यांचा अनुभव आणि त्यांच्या चळवळीतलं मार्गदर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी कामकाज करतो. अडीचशे वर्ष त्याच्यामध्ये परीक्षा कादंबरी असेल, त्यानंतर बुद्ध आणि धम्म अशा बऱ्याच कादंबऱ्या त्यांनी या ठिकाणी सांगितले. अण्णाभाऊ साठेंचं त्यांनी वाङ्मय या ठिकाणी वाचलेले, पण प्रवीण दानवेंची पुस्तकं त्यांनी वाचलेले. असा हा अनोखा आणि निवडक असा या ठिकाणी आम्ही या पुरस्कारासाठी या आईंची निवड केलेली आहे. आणि हा पुरस्कार देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे साही सदस्य, त्याच्यामध्ये कांताभाऊ राखपते असेल, शिवा वळकुंडे असेल, आजी जैन असेल, अण्णासाहेब धोत्रे असतील, त्यानंतर आमच्या ग्रामपंचायत सदस्य, त्यांच्या आमच्या महिला उपासिका संतुलिताई सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी पुरस्कारासाठी सगळ्यांनी पुढे यावं.